जय शिवराय मित्रांनो, मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला कुणबी नोंदीच्या माध्यमातून आरक्षण मिळावं म्हणून गेल्या 2.5 वर्षापासून जे आंदोलन चालू केलेलं होतं आणि त्या माध्यमातून ज्या ज्या बांधवांच्या कुणबी नोंदी आहेत त्यांना आरक्षण मिळालेलं आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, की ज्यांच्या कुणबीच्या नोंदी आढळलेल्या आहेत त्यांना आरक्षण मिळणारच आहे, कारण त्या आरक्षणाला कोणत्याही प्रकारचं चॅलेंज करता येऊ शकत नाही. कारण विदर्भामध्ये ज्यांच्या ज्यांच्या कुणबी नोंदी आहेत त्यांना आरक्षण मिळालेलं आहे, उत्तर महाराष्ट्रामध्ये मिळालेलं आहे, फक्त मराठवाड्यामध्ये आहे, उत्तर आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये या कुणबी नोंदीच्या माध्यमातून आतापर्यंत आरक्षण दिलेलं नव्हतं आणि ते मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून मिळालेलं आहे. मात्र आज त्यामुळे जी काही समाजामध्ये दुफळी निर्माण झालेली आहे, तर ग्रामीण भागामध्ये अशी कोणतीही दुफळी नाही किंवा वातावरण बिघडलेलं नाही. मात्र जे काही ओबीसीचे नेते स्वतःची पोळी भाजण्यासाठी समाजामध्ये वातावरण बिघडवत आहेत आणि ते वातावरण बिघडवत असल्यामुळे त्यांना वाटत आहे की जे काही कुणबीच्या माध्यमातून मराठा समाज जर ओबीसी मध्ये आला तर ओबीसीचं आरक्षण संपेल, पण तसं होणार नाही. त्याचं कारण आहे की विदर्भातला ऑलरेडी जो काही कुणबी समाज आहे तो ओबीसी मध्ये आहे, उत्तर महाराष्ट्रातला सुद्धा कुणबी समाज हा ओबीसी मध्ये आहे, राहिला पश्चिम महाराष्ट्र तर तिकडे बराचसा भाग हा कुणबी नोंदीच्या माध्यमातून या अगोदरच ओबीसी मध्ये गेलेला आहे. फक्त राहिला होता निजामकालीन असलेला मराठवाडा, जो सुरुवातीला निजामाच्या का याच्यात होता तोच फक्त राहिला होता. आणि या मराठवाड्यातील जे काही कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत त्या माध्यमातून आता हे ओबीसी मध्ये गेले, मग यांच्या आरक्षणाला कोणीही चॅलेंज करू शकत नाही. मात्र या काही मोजक्या ओबीसीच्या नेत्यांनी समाजामध्ये वातावरण बिघडवून ठेवलं आणि आता पंकजाताई मुंडे यांच्या ही गोष्ट लक्षात आलेली आहे आणि त्यांनी परळी येथे दीपावलीच्या स्नेहमिलनामध्ये मनोज जरांगे पाटील यांना एक साथ घातलेली आहे की जे आज समाजामध्ये वातावरण बिघडलेलं आहे हे जर आपल्याला व्यवस्थित करायचं असेल तर यासाठी आपल्याला एकत्र यावं लागेल. आणि मी जे काही आतापर्यंत बोलले त्या माझ्या बोलण्याचा विपर्यास करण्यात आलेला आहे असं सुद्धा त्या म्हणालेले आहेत. म्हणजेच पंकजाताई यांची सुद्धा तयारी आहे की जे मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षण मागत आहेत ते योग्यच आहे आणि जे बीड जिल्ह्यामध्ये असो किंवा मराठवाड्यामध्ये महाराष्ट्रामध्ये वातावरण बिघडलेलं आहे हे जर आपल्याला सर्व समाजाला एकत्र आणायचं असेल पुन्हा पाहिल्यासारखं तर त्यासाठी आपल्याला एकत्र येणं गरजेचं आहे, हे पंकजाताई यांनी बोलून दाखवलेलं आहे. आता यावर मनोज जरांगे पाटील काय भूमिका घेतात, कारण मनोज जरांगे पाटलाची तर भूमिका सुरुवातीपासून एकच आहे की मराठा समाजाला कुणबी नोंदीच्या माध्यमातून आरक्षण मिळावं, कारण त्यांनी आतापर्यंत कोणत्या समाजाला डावलून आम्हाला आरक्षण द्या अशी तर कोणत्याही प्रकारची मागणी केलेली नाही. त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांचं तर कोणत्याही समाजासाठी एक चांगलीच भूमिका आहे, कारण संतोष देशमुख हत्या प्रकरण असेल किंवा मुंडेचं हत्या प्रकरण असेल, आता मुंडे तर वंजारी आहेत, देशमुख मराठा आहेत, पण मनोज जरांगे पाटील यांनी सर्व समाजामध्ये एकरूपता राहावी यासाठी या अगोदरच प्रयत्न केले. त्यामुळे मनोज जरांगे पाटील आणि पंकजाताई मुंडे जर एकत्र आल्या तर नक्कीच मला तरी वाटतंय की मराठवाड्यामध्ये जे आज वातावरण बिघडलेलं आहे ते पुन्हा पहिल्यासारखं होऊ शकतं. आता यावर तुम्हाला काय वाटतंय नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.